केलं ना, तर सगळ्या मुली शिक्षित होतील. आजही घराघरात मला असं वाटतं की जर मुलगा आणि मुलगी असेल ना, तर जर मुलाला जर कुठेतरी मोठं शिक्षण करायचं असेल, फॉरेनला जायचं असेल आणि तिथंच मुलीलाही जायचं असेल ना, तर पहिलं आपण मुलाला प्राधान्य देतो. हे खरं आहे, हे खोटं नाहीये, हे खरं आहे. कारण पैशाअभावी आपण ते करू शकत नाही. मग जर मुलींसाठी जर हा कायदा सुरू केला की आपण मुलींसाठी काही नाही तरी 50% तरी त्यांना हे दिलं, तर मला असं वाटतं मुली शिक्षित होतील आणि पुढे जाऊन त्यांना कायदे कळतील, सगळ्या गोष्टी कळतील, आत्महत्या होणार नाही, बलात्कार होणार नाही आणि प्रत्येक ठिकाणी ते स्वतः इंडिपेंडेंटली लढायला तयार होतील. आज एक नॉर्मल एक गोष्ट सांगते. आज फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक प्राची पिसाट एक कलाकार आहे. तिने आता सध्याच एका FBवर तिला कुणीतरी कलाकारानेच डिवचलं. डिवचलं म्हणजे तिला एक मेसेज टाकला, हॅरस केलं की अरे वा, काय सुंदर हॉट दिसतेस, तुझा नंबर दे, मला बोलायचं आहे. त्या मेसेजनंतर प्राचीने ते कट केलं आणि तिने लगेचच FBवर पोस्ट केलं. मला ते आवडलं. का आवडलं? कारण जर सुरुवातीलाच तुम्ही डिवचलं ना, तर पुढची स्टेप येतच नाही. जर बोटच पकडायला देणार ना, तर हात का पकडणार? मग सोशल मीडियाचा पण वापर तशाच पद्धतीनेच व्हायला पाहिजे. सोशल मीडियावर अचानक एकदम विचित्र विचित्र काही व्हिडिओज पण येतात. काही बायका मुली जे सुरू आहे तेही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. इंस्टाग्राम, FB, म्हणजे मला त्या प्राचीचं कौतुक यासाठी आहे की एक कलाकार असताना जेव्हा तुम्ही तिथे पहिल्यांदा तिला कळल्या कळल्या ती थांबली. त्यामुळे अशाच पद्धतीने जर मुली वावरायला लागल्या ना, तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. त्यामुळे छान वाटतंय हे सगळं, सगळेजण एकत्र आहोत आणि आज मुलीबद्दल बोलतोय.